शुभविवाह या मालिकेच्या चौदा एप्रिलच्या भागामध्ये भूमी छानपैकी मानाचा फेटा आणि शेला घालून बाहेर येते. आकाश तिच्याकडे एकटक पाहत बसतो. भूमी खूप सुंदर दिसत असते. सगळेजण भूमीकडे पाहतात आणि नंतर भूमीच्या हातून आता मात्र गुढी उभारण्याचा कार्यक्रम होतो. आजीने सांगितल्याप्रमाणे आकाश भूमीच्या बाजूलाच उभा राहतो. तिला जे हवे ते देण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून तिच्यासोबत त्याला सुद्धा गुढी उभारता येईल. दोघंजण अगदी जोडीने गुढी उभारत असतात आणि भूमी आणि आकाश दोघंजण असे एकत्र बघून आजीला खूप आनंद होत असतो. आकाश चोरून चोरून भूमीकडे लपून छपून पाहत असतो. रागिणी मनाच्या विरुद्ध आता मात्र गुढीचं पूजन करते. तिच्या सगळ्या स्वप्नांवरती विरजण पडलेलं असतं. मानाचा फेटा आणि शेला घालून गुढी उभारीन हे तिचं स्वप्न अखेर स्वप्नच राहिलेलं असतं. इकडे आकाश भूमीकडे अगदी प्रेमाने पाहत असतो. भूमी छानपैकी गुढीचं पूजन करते, गुढी उभारते. त्यानंतर अथर्व म्हणतो, चला चला फॅमिली फोटो घेऊया, सेल्फी टाइम. यावरती भूमी म्हणते, सेल्फी नको, मी काढते ना फोटो. आजी म्हणते, असं कसं, अगं तू पण या कुटुंबाचा भागच आहेस. असं म्हणत आतल्या घरातल्या एका नोकराला बोलवलं जातं आणि आता फोटो काढण्यासाठी सांगितलं जातं. त्याच वेळेला भूमीला सुद्धा आजी बाजूला उभं राहायला सांगते. मग मानसी भूमीला आपल्या बाजूला घेते आणि आता आकाश आणि भूमी यांच्यामध्ये मानसी उभी असते. त्यावरती आकाश म्हणतो, काय रे अथर्व, बायको बाजूला उभी नाही म्हणून तुझं लक्ष लागत नाही की काय? यावरती अथर्व म्हणतो, हो तर तिलाच माझ्या बाजूला उभं राहून फोटो काढण्यामध्ये इंटरेस्ट नाही तर काय बोलू मी? यावरती मानसी म्हणते, ताई तू एक काम कर, तू या साईडला ये बरं. असं म्हणत ती आकाशच्या बाजूला भूमीला घेते आणि ती अथर्वच्या बाजूला उभी राहते आणि असा छानपैकी एक फोटो काढला जातो. आकाश मनातल्या मनात पुटपुटतो की आत्ता खरी फॅमिली पूर्ण झाली. फायनली फोटो काढून होतात. मानसी म्हणते, बघू बघू, ओ दादा द्या इकडे कसे फोटो आलेत ते. असं म्हणत अथर्व मानसी फोटो पाहत असताना इकडे भूमी सेल्फी काढत असते आणि सेल्फी काढणाऱ्या भूमीचे आकाश फोटो काढत असतो. भूमीचे सेल्फी काढतानाचे फोटो आता आकाशच्या मोबाईलमध्ये असतात आणि आकाश ते फोटो आता भरपूर प्रमाणात क्लिक करतो. त्याच वेळेला अथर्व मानसीला म्हणतो, बघ बघ याचं चाललंय तरी काय. असं म्हणत दोघं जण तिकडून निघून जातात. मग भूमी आणि आकाश दोघं जण कॉरिडॉरमध्ये राहतात आणि भूमीचं लक्ष आकाशकडे जातंय. हा आपले फोटो काढतोय हे बघितल्यावरती भूमी म्हणते, काय चाललंय बघू, तुझा मोबाईल बघू. आकाश म्हणतो, ते हे काही नाही ग भूमी, उगाच काय. यावरती भूमी म्हणते, असं कसं, बघू मला. तितक्यात आकाशला आता मात्र सी I D गायकवाडांचा फोन येतो आणि आकाश म्हणतो, काय झालं, तुम्हाला काही लीड मिळाल्यात का? म्हणजे भाटेगावच्या ज्या समुद्रकिनारी ब्लास्ट झाला होता त्या संदर्भातले? पोलीस म्हणतात, हो त्याच्याबद्दलचे अपडेट्स मिळालेत, आम्ही तुम्हाला येऊन ते अपडेट्स देऊ. असं म्हणत आकाश आता मात्र गायकवाडांसोबत बोलत असताना रागिणी हे सगळं ऐकते आणि ती आता अभिजितकडे बघते. अभिजितला म्हणते, अभिजित चल, मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे. असं म्हणत ती अभिजितला रूममध्ये घेऊन जाते. इकडे आता भाटेगावच्या समुद्र किनाऱ्यावरती तांडेलला दोन महिने पैसे न मिळाल्यामुळे तो नुसता खवळलेला असतो.
तोपर्यंत इकडे आता रूममध्ये दोघं जण बोलण्यासाठी येतात. म्हणजे आता इकडे अभिजित आणि रागिणी दोघं जण येतात. त्यावेळेला तिकडे पौर्णिमा येते. रागिणी म्हणते का आमच्या मागे पुढे करायलाच पाहिजे का तुला? पौर्णिमा म्हणते मी मागे पुढे करत नाहीये, माझ्या रूममध्ये चार्जर आहे तोच न्यायला फक्त आले होते. असं म्हणत हुशार पौर्णिमा तिथून निघायच्या आधी आपल्या फोनमधला मोबाईल रेकॉर्डर चालू करते आणि तो फोन रागिणी आणि अभिजित जिथे बोलताय तिकडे ठेवते आणि निघून जाते. आता मोबाईलमध्ये सगळं रेकॉर्ड होणार आणि मला यांचं बोलणं ऐकायला मिळणार असा विचार करत ती खूप खुश होते. इकडे रागिणी म्हणते अरे तुला कळतंय का, तू पैसे the less ना त्याला तांडेलला, म्हणजे कुणीही तोंड उघडायला नकोय. रागिणी म्हणतो आई तू काळजी करू नकोस, अजिबात तो तोंड उघडणार नाही. त्यावरती रागिणी म्हणते तुझे तोंड न उघडणारी माणसं मला माहिती आहेत ना, आत्तापर्यंत अनेकदा फुशारक्या मारल्यास पण अनेक माणसं तुझी फेल गेलेत. आता मात्र अभिजित विचार करतो आईला आत्ता मी सांगितलं की दोन महिने तांडेलला पैसे नाही पोचलेत तर माझं काही खरं नाही, काहीही करून मला आता हे सगळं मॅनेज करायलाच पाहिजे. रागिणी म्हणते लाव तांडेलला फोन लाव. आता अभिजित तांडेलला फोन लावायला घाबरतो आणि फक्त ऍक्टिंग करतो आणि म्हणतो आई अगं फोन नाही लागत. रागिणी म्हणते थांब मीच लावते. मग रागिणी तांडेलला कॉल करते पण तांडेल काही फोन उचलत नसतो. म्हणजे ऍक्च्युली तांडेल चिडलेला असतो, तांडेलला राग आलेला असतो कारण त्याला दोन महिन्याचे पैसे पोहोचते झालेले नसतात. त्यामुळे रागिणी म्हणत असते याला झालंय तरी काय, हा फोन का नाही उचलत आहे, असं काय झालंय एवढं त्याला रागवायला, असा विचार करत रागिणी तांडेलला फोन लावते पण तांडेल फोन उचलत नाही. अभिजित विचार करतो काय करू, दोन महिन्याचे पैसे त्याचे दिले नाहीत, हे जर आईला कळलं तर तर माझं काही खरं नाही. तोपर्यंत इकडे मात्र भूमी आता येते आणि आकाशच्या समोर हात करते. हात समोर केल्यावर आकाश तिला टाळी देतो, पुन्हा टाळी देतो. भूमी म्हणते मोबाईल दे मला, असं म्हणत ती आता आकाशचा मोबाईल घेते आणि म्हणते तू माझे फोटो का काढलेस? आकाश म्हणतो अगं असं काय करतेस, बघ तरी किती छान फोटो आहेत ते. मग भूमी छानपैकी आकाशचा मोबाईल काढते आणि त्याच्यामधले आपले फोटो पाहते आणि फोटो पाहताच ती म्हणते खरंच खूप छान फोटो आलेत, म्हणजे मी इतकी सुंदर दिसते का? आकाश म्हणतो तेच तर मी सांगतोय, अगं तू इतकी छान दिसत होतीस ना म्हणून तुझे मी फोटो काढलेले आहेत. तुझे डोळे तुझे डोळे तर इतके बोलके आहेत ना, काय सांगू मी भूमी, असं म्हणत तो भूमीच्या सौंदर्याची तारीफ करायला लागतो. मग मात्र भूमी भानावरती येते आणि एक शब्दही बोलू नको असं म्हणत ती आता त्याला बोर्ड दाखवते आणि दुसरा नियम माहिती आहे ना, मैत्रीमध्ये फ्लर्ट करायचं नाही असं म्हणत ती आकाशला दुसरा नियम दाखवते. मग मात्र आकाश म्हणतो भूमी अगं काय यार, हे काय फ्लर्टिंग होतं का? अगं तू सुंदर दिसतेस, त्याला सुंदर म्हणणं याला फ्लर्ट नाही म्हणत. भूमी म्हणते तू पहिले फोनमधले हे सगळे माझे फोटो डिलीट कर. यावरती आकाश म्हणतो भूमी अगं असं काय करतेस, किती सुंदर फोटो आहेत ते. भूमी म्हणते हा म्हणजे फोटो तर छान आहेत, मी एक काम करते हे सगळे फोटो ना माझ्या मोबाईलमध्ये सेंड करून घेते. माझ्या मोबाईलमध्ये फोटो सेंड केले की त्यानंतर मग मात्र मी हे डिलीट करीन.
आकाश म्हणतो मग काय आता कर डिलीट, मग कुणाकडे तरी आठवणी असल्या म्हणजे बस झाल्या. तोपर्यंत भूमी आता मानाचा फेटा आणि शेला काढते. आकाश म्हणतो ए भूमी, का बरं तू फेटा आणि शेला काढलास, किती छान दिसत होतास. यावरती भूमी म्हणते अरे तो मानाचा आहे ना, तो घालून मी आता काही घरातली कामं करणार होते का? आकाश हसायला लागतो. भूमी म्हणते हसलास का? यावरती आकाश म्हणतो अगं म्हणजे माझ्या डोळ्यासमोर नजरेसमोर हे चित्र आलं की तू अगदी फेटा आणि शेला घालून कामं करते आहेस, सगळी किचन मधली कुकर लावतेस, पोळ्या लटतेस. यावरती भूमी म्हणते झालं तुझं मजा करून झालं. आकाश म्हणतो आणि तसाही माझा चेहरा हसराच आहे की. असं बोलणं त्यांचं चालू असतं, गप्पा टप्पा. त्याच वेळेला भूमीला माधवरावांचा कॉल येतो. भूमी तो कॉल रिसीव्ह करते आणि बाबा तुम्हाला माहिती आहे का आज काय झालं ते? माधवराव म्हणतात काय झालं बाळा? यावरती आता मात्र माधवरावांना भूमी सांगते बाबा आज इकडे खूप मोठी गंमतच झाली, तुम्हाला माहिती आहे का महाजनांच्या घरामध्ये गुढी कोणी उभारली? यावरती माधवराव म्हणतात कुणी उभारली बाळा? यावरती भूमी सांगते बाबा ही गुढी मी उभारली. माधवराव म्हणतात खरं की काय? यावरती भूमी म्हणते माझा विश्वासच बसत नाही, म्हणजे बघा ना कशा गोष्टी घडून येतात. ज्या वेळेला इकडे आपली पौर्णिमा तो मानाचा फेटा आणि शेला घेऊन येत होती तो माझ्या अंगावरती पडला. मग आजी म्हटली की हा मान तुझाच आहे, तुलाच ही पूजा करायला लागेल. यावरती माधवराव म्हणतात खरंच आहे ग बाळा, म्हणजे या सगळ्यामध्ये आपल्याला काय देवी आईकडून संकेत मिळेल ना हे आपण सांगू शकत नाही, आपण फक्त कठपुतळी असतो, सगळं काही करता करविता तोच असतो. भूमी म्हणते हो बाबा. यावरती बाबा म्हणतात हे बघ तू एक काम कर, जे तिथे काम करतेस ना ते फक्त मनापासून कर, त्याच्यामध्ये कोणतीही हयगय करू नकोस. भूमी म्हणते बाबा मी कामामध्ये कधीच हयगय करत नाही, पण तुम्हाला सांगू का या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये मला ना तुमचं ऑपरेशन करता येईल इतके पैसे मात्र गोळा करायचे आहेत आणि तुमचं लवकरात लवकर ऑपरेशन करायचं आहे. यावरती माधवराव म्हणतात हो ग बाळा होईल सगळं, तू नको काळजी करू. असं म्हणत आता मात्र इकडे माधवराव भूमीला समजवतात. भूमीच्या डोळ्यामध्ये मात्र आता पाणी असतं, पाणी असतं डोळ्यामध्ये, ते आता फोन ठेवल्यावरती भूमी पुसायला लागते. माधवराव म्हणतात काळजी करू नकोस, हे बघ सगळं काही ठीक होईल. भूमी म्हणते हो बाबा सगळं ठीक होणारच आहे, कारण कारण ना मी तुमचं ऑपरेशन लवकरात लवकर करणार. आता भूमी अश्रू पुसत असते हे आकाश बघतो आणि भूमी अगं तू रडतेस का? यावरती भूमी म्हणते हो सॉरी. म्हणजे खरं तर आकाश म्हणतो अगं सॉरी कशाला, म्हणजे डोळ्यात अश्रू येणं हे माणूसपणाचं लक्षण आहे, त्यात काय सॉरी, पण काय झालं बरं? यावरती मग मात्र भूमी त्याच्या बाजूला येऊन बसते.
आकाश म्हणतो कसं आहे ना, मी सुद्धा माझ्या आईबाबांना एकाच वेळेला गमावलंय, माझे सुद्धा आईबाबा नाही आहेत ग, त्यामुळे मला दुःख समजू शकतं. आपल्या आई वडिलांबद्दल काय वाटतं ते तुला. यावरती भूमी म्हणते म्हणजे आकाश काय झालं त्यांना, अचानकपणे कसे काय ते गेले? नंतर आकाश भावूक होतो. मग भूमी म्हणते सॉरी सॉरी, म्हणजे खरं तर मी हा विषय काढायला नको होता. यावरती आकाश म्हणतो नाही, म्हणजे कसं सांगू तुला, मी माझ्या आईबाबांना एकदाच म्हणजे एकाच वेळेला गमावलेलं आहे, एकाच ॲक्सिडेंटमध्ये. यावरती भूमी आता आकाशला पाणी आणून देते आणि त्याच्या डोळ्यातले अश्रू पुसते आणि म्हणते काय झालं होतं? आकाश म्हणतो काही नाही, मी आई बाबा आम्ही तिघजण आता मात्र एका छोट्याशा ट्रिपवरती निघालो होतो, छान हसत खेळत सगळं चाललं होतं, पण त्याच वेळेला अचानकपणे आमचा अपघात झाला आणि ब्रेक फेल झाले. मी ब्रेक मारतोय मारतोय पण ब्रेक काही लागलेच नाहीत आणि ब्रेक फेल झाले आणि आमचा असा अपघात झाला. यावरती भूमी म्हणते अरे असा अपघात झाला. आता तिला आपल्या वडिलांचं पण सत्य आठवतं. आकाशने सगळं समोर आणल्यावरती भूमीला माधवरावांचा झालेला अपघात सुद्धा आठवतो आणि भूमी म्हणते पण आकाश खरंच हा अपघात होता का की काही घातपात? यावरती आकाश म्हणतो नाही ग, म्हणजे हा अपघातच असेल ना, घातपात कोण का बरं करेल, कारण माझं आणि माझ्या बाबांचं असं कोणाशी काही वैर नव्हतं, त्यामुळे हा अपघातच होता. अगं अचानकपणे ब्रेक लागणंच बंद झालं आणि त्यामुळे एकाच वेळेला मी आता ज्या वेळेला ते वाचवण्यासाठी एका साईडला गेलो की माझ्यामुळे कोणाला धक्का लागायला नको, तर कार आहे ना एका मोठ्या भिंतीवर आपटली, मी बाहेर फेकला गेलो, कारचा स्फोट झाला आणि त्यात माझे आई बाबा गेले. असं म्हणत आकाश आपली कर्मकहाणी सगळे भूमीला सांगतो. भूमीच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. भूमी म्हणते सॉरी आकाश, म्हणजे माझ्यामुळे तुला हे सगळं बोलावं लागलं. आकाश म्हणतो नाही ग, म्हणजे कसं आहे ना, या गोष्टी घडायच्या घडून गेल्या. यावरती भूमी म्हणते खरं सांगू का तर मला पण तुझ्या आणि माझी दुःख खूप सेम आहेत. यावरती आकाश म्हणतो का काय झालं? भूमी सांगते माझ्यासुद्धा वडिलांचा असाच अपघात झाला होता आणि त्यांना बेदरकारपणे उडवून तो श्रीमंत माणूस निघून गेला, त्याने पाहिलं पण नाही काय झालं होतं ते. मग माझ्या बाबांचे कायमचे पाय निघून गेले याच अपघातामध्ये. आपल्या दोघांचे दुःख किती सेम आहेत ना, असं म्हणत भूमी आकाश सोबत बोलत असते आणि त्याला घडलेल्या सगळ्या घटना सांगत असते. पण या दोन्ही घटनांची एकच लिंक आहे हे दोघांना बिलकुल माहीत नसतं आणि हे दोघं जण त्याच विषयावरती बोलत असतात. त्यावेळेला भूमी म्हणते आकाश पण तू या सगळ्यातून कसा सावरलास? आता मात्र आकाश भूमीला सगळं सत्य कसं सांगणार आणि आता महा एपिसोड भाग दोन मध्ये तांडेलचा सत्य भूमीच्या समोर कसं येणार हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे महा एपिसोड भाग दोन नक्कीच पहा.